मला जनविकास क्रांती सेना या पक्षाचा आम्हाला निर्धार मेळावा आयोजित करायचा आहे. खरं तर आम्ही राजकारणातली माणसं नाही, परंतु आम्हाला शुभेच्छा देण्याचा नक्कीच हक्क आहे आणि महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही कुठल्याही राजकारणात नसताना केवळ महाराजांच्या प्रेमापोटी इथं हजर झालेलो आहोत असं म्हटलं तरी हरकत नाही. महाराजांच्या नावात विष्णू आहे आणि त्यांनी सुदर्शन चक्र विष्णूचं जसं म्हणतात तसं विकासाचं सुदर्शन चक्र अन्याय अत्याचाराच्या विरोधात उभा राहण्यासाठी, गोरगरिबांचे प्रश्न मांडण्यासाठी, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न मांडून, जसं आपण नारायण सुर्वेंनी पूर्वी कवितेत म्हटलेलं होतं की भाकरीचा चंद्र शोधण्यामध्ये जिंदगी बर्बाद होत आहे, अशा कामगाराचा प्रश्न मांडण्यासाठी गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे. की जसं आपण म्हणतो no person can become powerful without knowledge, की ज्ञानाशिवाय माणूस पॉवरफुल होऊ शकत नाही. आणि खरं तर महाराज आज मी सांगेन.